महावितरण अभियंता यांचा मनमानी कारभार निंबोल येथील संजय नगर आणि शिवनगर येथे उघडकीस आला प्रकार. रावेर तालुक्यातील नवीन निंबोल येथील संजय नगर आणि शिवनगर मधील बिनशेती झालेले प्लॉटधारक यांची कोणतेही पूर्वपरवानगी न घेता इलेक्ट्रिक लाईटचे खांबे कॉन्ट्रॅक्टर आणि निंबोल येथील महावितरण अभियंता आठवले साहेब यांच्या संगमतीने इलेक्ट्रिक लाईटचे पोल विजेचे मेन तार टाकून विना सिमेंट आणि रेती न टाकता फक्त माती आणि खडी टाकून उभे करण्यात आले आहे. याबाबत वृत्त असे की इलेक्ट्रिक लाईटचे पोल उभे करण्याचे एस्टिमेट निंबोल गावाबाहेरचा शिवरस्त्याचे आहे. परंतु इलेक्ट्रिक लाईटचे पोल हे संजय नगर आणि शिवनगर मधील जागामालक यांची कोणतीही संमती न घेता इलेक्ट्रिक पोल कॉन्ट्रॅक्टर आणि महावितरण अभियंता आठवले साहेब यांच्या संगमतीने परस्पर संजय नगर आणि शिवनगर मधून जबरदस्तीने टाकण्यात आले आहे. संजय नगर आणि शिवनगर मधील मेन लाईन असल्यामुळे इलेक्ट्रिक पोल टाकल्यामुळे भविष्यात दाट लोकवस्ती निर्माण झाल्यामुळे जीवितहानीचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संजय नगर आणि शिवनगरमधील इलेक्ट्रिक पोल रद्द करून हे पोल गावाबाहेरील शिव रस्त्यानेच टाकावे असे मत संजय नगर मधील जागा मालकांनी व्यक्त केले आहे. आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास आम्ही महावितरण ऑफिस समोर आत्मदहन करू असा इशारा एकनाथ कोळी आणि समस्त जागा मालकांनी यावेळी दिला आहे. याला सर्वस्वी जबाबदार महावितरण अभियंता आणि प्रशासक राहील असा इशारा समस्त जागा मालकांनी यावेळी दिला आहे. त्या ठिकाणी उपस्थित जागा मालक एकनाथ कोळी, संदीप धनगर, विजय कोळी, श्यामा बारेला, श्यामा महाजन, विनोद धनगर, वेडू दांडगे, प्रल्हाद माळी, विका सोनार, गणेश सोनार, भागवत सोनार इत्यादी संजय नगर आणि शिवनगर मधील जागा मालक त्या ठिकाणी उपस्थित होते. विनोद कोळी, Divya Maharashtra News, निंबोल.
कोणत्या कोणत्या याच्यातून हे मंजुरी करायला आणि कोणाच्याही विचारून सण इकून खंबे टाकले याचे आम्हाला मंजुरीचं हे पाहिजे. मेन लाईनचे खंबे हे इकून टाकताय, पण ह्या गौरगरबाच्या जीवितहानी होऊ शकते आणि हे ढोरं डाकरं आमच्या नदान छोटे मोठे हां छोटे मोठे पोरं वा मातीत खंबे गाडेल असून सण्यानं हे वारंवार आमची कोणतीही गोष्टीची दखल घेत नाही, तरी प्रशासनाने हे दखल घ्यावी.
इस्टिमेट नाही आहे इकडून समजा इस्टिमेट बी नाही आहे.
बरं, याला काही राजकीय पक्षाचा दबाव वाटतो का तुम्हाला?
राजकीय पक्षाचा दबाव असू शकतो, पण आम्ही चंदू भाऊकडे गेले तर भाऊनं सांगलं की दोन दिवस हे काम मी तुमचं मार्गे लाईन आणि याच्यासाठी तुम्ही आता रोखावून जा, मी साहेबाशी बोलणं करून सन्न तुमचा प्रश्न सोडीन.
थांबवतो आहे.
बरं, संजय नगर आणि शिवनगरमध्ये जे अनधिकृत प्लॉट धारकालांची संमती न घेता जे खांबे गाडलेले आहे, तर ह्या आधी याची एस्टिमेट कोणत्या बाजूने होती?
शिव शिवच्या रस्त्यावर शिवच्या रस्त्याकडून होते.
याची शिवनगरनं होती, शिवनगरनं याची इस्टिमेट असल्यावर आढळले काही
शिवनगर नाही हो, शिव रस्ता म्हणून एस्टिमेट आहे यांची.
हां जनसेवक, काही या निंबोल गावाचे जनसेवक काही याची अशी आहे की बुवा ह्या गरीब गोर गोरगरबाईच्या वस्ती म्हणूनच हे आपल्याला न्यायचं आहे, आपल्याला आपल्या शेतातून किंवा कोणत्याही याच्यातून हे नेऊ देणं नाही. आणि अजून बी त्याची अजून बी आडकाठी अशी आहे की दबावाखाली हे काम आमचं कोणतंही वारंवार काम हे करत नाही. आणि याचा मंजुरी इस्टिमेट याचं कारण पाहिजे आम्हाला की बुवा कोणत्या कारणास्थळ हे इकून टाकताय, याचं कारण पाहिजे आम्हाला सर्वेच्या अगोदर की हे खंबे इकून का टाकताय आणि तिकून का बरं कुकून टाकता नाही हे.
म्हणजे तुमचं असं मत आहे की बुवा शिव शिवच्या रस्त्याने एस्टिमेट असल्यावर ते रद्द करून अ, इ- इकडनं
हां,
येणे प्लॉट म्हणून करताय.
एन ए प्लॉट मधून अ, खांबे जबरदस्तीने काढलेले आहे.
का जबरदस्तीने गाडलेले असून याचा मंजुरी इस्टिमेट प्लॅन मंजुरी प्लॅन आम्हाला पाहिजे.
बरोबर हो.
याचं कारण आम्हाला शासनाले नाही, या साहेबांले ज्यानं मंजूर केली त्या साहेबाले बी विचार नाही की इकून हे वस्ती म्हणून हे इलेक्ट्रीचे मेन लाईन हे टाक्याचं आठरती कशी काय आहे इकून.
यावर तुमचं काय मत व्यक्त होते? जे खांबे काढलेले आहे यावर तुमचं काय मत व्यक्त होते?
नाही, आम्ही हे आम्ही किती बी झालं कधी आत्मदहनात मरण पडलं तरी आम्ही हे खंबे ते ठेवणार नाही आणि वरे चढून सण हे इलेक्ट्रीचे तार आम्ही आत्मदहन करू ना हे इलेक्ट्रीचे तार बिलकुल आम्ही पिंचीस ना दोन तीन दिवसात आमचा प्रश्न नाही सुटला तर दोन तीन दिवसात हे तार आम्ही स्वतः स्वयं काटून टाकू.
आत्मा इशारा समजा आमचा.